नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचा नाश्ता कसा पोटभरीचा पौष्टिक असला की संपूर्ण दिवस छान जातो. हा नाश्ता तर असा आहे की दिवसभर हेच खावंसं वाटतं. तर एक कप भरून मूग डाळ घेतली आहे, वजनी 170 ग्रॅम इतकी आहे. 3-4 वेळा स्वच्छ ही डाळ धुवून घेतली, भरपूर पाणी घातलेलं आहे. आता ही मूग डाळ झाकण ठेवून 3 ते 4 तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. 3-4 तास भिजवून घेते, मी दुपारी भिजायला घातली. तर एक 3-4 तास डाळ छान भिजवून घेतली. आता संध्याकाळी बघा डाळ छान फुललेली आहे. 3-4 तासात डाळ मस्त फुलली जाते. आणि ही डाळ मी फक्त 3-4 तासच भिजवली आहे, म्हणून हिला काही अंबूस वास वगैरे नाही आहे, म्हणून मी धुवून घेणार नाही आहे. पण ही डाळ तुम्ही रात्रभर जर भिजवणार असाल तर एकदा धुवून घ्या आणि डाळीमधलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. डाळीमध्ये अजिबात पाणी राहायला नको, कारण मूग डाळ भरपूर प्रमाणात पाणी शोषून घेते. अजून वरचं पाणी राहिलं तर आपला तयार होणारा नाश्ता बिघडू शकतो, म्हणून संपूर्ण पाणी हे आपल्याला निथळूनच घ्यायचं आहे. तर छान संपूर्ण पाणी निथळून घेतलं. मी हे पाणी असंच फेकून न देता झाडांना घालते. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवून घेतलेली, पाणी निथळून घेतलेली मूग डाळ घालायची आहे. तर बघू शकतात मूग डाळीत अजिबात पाणी राहायला नको. भांडं मोठं आहे आणि डाळ कपभरच होती म्हणून संपूर्ण एका वेळेस घातली. यामध्ये आता 3 चमचे आपल्याला आंबट दही घालायचं आहे. चमचा लहान असेल तर 4 चमचे घाला. पाणी वगैरे न घालता छान बारीकसर वाटायचं आहे. तर इथे डाळ छान वाटली जाते, तुम्ही बघू शकतात. डाळ वाटताना अजिबात पाणी वगैरे घालण्याची गरज पडली नाही. पण बऱ्याच वेळेला मिक्सरचं वाट जर कमी असेल, व्यवस्थित वाटलं जात नसेल तर 1-2 चमचे पाणी घातलं तरीही चालेल, पण जास्त पाणी घालू नका. आणि डाळीची खूप पेस्ट करू नका, हलकंसं रवाळ टेक्स्चर राहायला हवं, म्हणजे तयार होणारा नाश्ता मस्त असा छान तयार होतो, टेक्स्चर पण मस्त येतं. तर डाळ छान वाटून झाली, एका भांड्यामध्ये हिला काढून घ्यायची आहे. तर व्यवस्थित डाळ वाटली जाते. छान 3-4 तास भिजवली ना की अजिबात आपल्याला पाणी वगैरे घालावं लागत नाही, पण गरजच पडली तर 2 चमचे पाणी घालू शकतात. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल ना तर तुम्ही कोमट पाण्यात 2 तास डाळ भिजवली तरीही चालेल. आता डाळीचं टेक्स्चर बघून घ्या, या पद्धतीचं आहे, याच पद्धतीचं असावं. मला पाणी लागलं नाही, पण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गरज पडली तर 1-2 चमचे तुम्ही पाणी घालू शकतात. आता यामध्ये हळद घालायची आहे. तर हळद चमच्याने वगैरे घालायची नाही, सरळ हाताने 2 चिमूट इतकीच हळद घालायची. हळद जास्त घालू नका, नाहीतर नाश्त्याचा रंग बिघडू शकतो. तर 1 कप मूग डाळीसाठी फक्त 2 चिमूट हळद घालायची आणि पाव चमचा हिंग घालायचा. आता हळद आणि हिंग घातल्यानंतर हे मिश्रण छान असं 3-4 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. 3-4 मिनिटं मिश्रण फेटून घेतलं की यामध्ये हवा भरली जाते, मिश्रण हलकं फुलकं होतं. तर छान असं आपण मिश्रण इथे फेटून घेतलेलं आहे.
आता यावर झाकण ठेवून एक 8 ते 9 तास हे मिश्रण आपल्याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. तर मी संध्याकाळी वाटलंय म्हणून मी रात्रभर फर्मेंट करणार आहे. जर वातावरण खूप गार असेल, थंडी असेल तर एखाद्या गरम ब्लँकेटमध्ये किंवा बेडशीटमध्ये हे भांडं गुंडाळून ठेवायचं, म्हणजे मिश्रण छान फर्मेंट होतं. आता सकाळी बघूया. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा बॅटर मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. जाळी बघा आतमध्ये किती परफेक्ट आली आहे. असंच बॅटर फर्मेंट व्हायला हवं तरच नाश्ता मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनतो. तर माझ्या इथे थोडी थंडी होती, रात्री थंडीचं प्रमाण वाढलं होतं म्हणून मी ना याला एक गरम ब्लँकेटमध्ये हे भांडं गुंडाळून ठेवलं होतं. तर छान असं बॅटर फर्मेंट व्हायला हवं, कन्सिस्टन्सीसुद्धा परफेक्ट आहे. पुढे गरज वाटली तर आपण थोडंसं पाणी घालूया. छान मिक्स करून घेतलं. 1-2 मिनटं हे बॅटर बाजूला ठेवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. पाणी न घालता वाटण करून घ्यायचं. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. वाटून घ्यायचं नसेल तर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल. आता हे तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं. सोबतच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. इथे मी 2च घातलं आहे कारण ह्या फार तिखट आहे. आता या पद्धतीने मिक्स करून झालं. इथे मला हे बॅटर थोडंसं दाटसर वाटतंय म्हणून मी फक्त एक मोठा चमचाभर पाणी घालते. पोहे खाण्याच्या चमच्याने एक 2 ते 3 चमचेच इतकं पाणी आहे. तर पाणी घालून एकजीव करायचं. हे बॅटर खूप जास्त पातळ झालं तर नाश्ता छान फुलत नाही किंवा जाळीदार होत नाही आणि खूप घट्ट असलं तर खाताना घशात अडकू शकतं, म्हणून तुम्ही अंदाजाने बघा. इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने 2-3 चमचे इतकंच पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे. आता खूप गरमी असेल, तुम्ही उन्हाळ्यात हे करत असाल तर लिंबाचा रस घालण्याची गरज पडणार नाही, कारण बॅटर तसंच फार आंबट होऊन जातं. त्यानंतर यामध्ये एक पळीभर कच्चं तेल घालायचं आहे आणि छान एकजीव करायचं. तेल घातल्याने नाश्ता घशात खाताना अडकत नाही. आता एक काम करायचं, एखाद्या स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि स्टीमरमध्ये पाणी गरम व्हायला ठेवायचं. स्टीमरची प्लेट नसेल तर कुकरचा डबा, केक टीन किंवा उंच काठाचं ताट घेऊ शकतात. आता स्टीमरमध्ये पाणी गरम झालंय, प्लेटला तेल लावून झालं. त्यानंतर यामध्ये लेमन फ्लेवरच्या एक इनोचं पॅकेट घालायचं आणि पटकन एकजीव करायचं. इथून पुढची प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, कारण इनो जितक्या लवकर ॲक्टिवेट होतो तितक्याच लवकर त्याची पावर निघून सुद्धा जाते. जेव्हा इनो ॲक्टिवेट असतो ना तेव्हाच वाफ लागली की तयार होणारा नाश्ता मस्त फ्लफी जाळीदार होतो, म्हणून पटकन एकजीव करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की बॅटर फर्मेंट करून घेतलंय मग इनो कशाला, तर बॅटर फर्मेंट करून घेतलंय, नाश्ता मऊ लुसलुशीत तर होतो पण छान जाळी यावी म्हणून आपण यामध्ये इनो घातलाय. इनो नसेल तर अर्धा चमचा सोडा घातला तरीही चालेल. आणि पटकन हे बॅटर तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एखादं ताट घेतलं ना तरीही चालेल आणि स्टीमर नसेल तर कढईमध्ये स्टँड ठेवून तुम्ही हे वाफवून घेऊ शकता.
संपूर्ण बॅटर आपण प्लेटमध्ये काढून घेतलं, एकसारखं करून घ्यायचं, 1-2 वेळा याला टॅप करून घ्यायचं. आता स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं आहे. ही स्टीमरची प्लेट यामध्ये ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून एक 12 ते 15 मिनटं मध्यम ते मोठ्या आचेवरती हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. गॅस खूप कमी ठेवायचा नाही आणि मोठासुद्धा ठेवायचा नाही, मध्यम ते मोठा ठेवायचा. 12 ते 15 मिनटं याला आपण वाफवून घेऊया. तर इथे बघा नाश्ता 12 ते 15 मिनटं वाफवून घेतला, मस्त फ्लफी झालाय, छान फुललेला आहे. एकदा सुरी किंवा टूथपिक रोवून बघून घ्यायची, क्लीन निघाली म्हणजे छान वाफवलाय. जाड थर असेल, प्लेट लहान असेल तर 2-3 मिनटं जास्तसुद्धा लागू शकतात. सुरी ओली आली तर अजून थोडा वेळ वाफवून घ्या. याला बाहेर काढून 15-20 मिनटं संपूर्ण गार करून घेऊया. हा नाश्ता संपूर्ण गारच करून घ्यायचा. तर इथे छान गार झालेला आहे. आता आपण सुरीच्या मदतीने आवडेल तसे याचे लहान मोठे जाडबारीक काप करून घेऊया. तर इथे मी नॉर्मल रेग्युलर चौकोनी आकारामध्येच कापून घेते. गुजरातमध्ये जसं स्ट्रीटवर खमण सर्व करतात ना छोट्या छोट्या पीसेसमध्ये, अगदी मी तसाच कापून घेते या पद्धतीने. हा मूग डाळीचा खमण चवीला खूप मस्त लागतो किंवा मूग डाळीचा ढोकळा आपण छान कट करून घेऊया. माझ्या कट करण्यावरनं तुम्हाला कळतंय की सुरी किती आतपर्यंत जाते. आता तुम्हाला काढून दाखवते, खूप मस्त निघतो. फक्त एक काळजी घ्यायची की गार झाल्यानंतर काढायची. अगदी परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे, अजिबात चिकटत नाही. छान असा कट केला की पटकन निघतो, फक्त संपूर्ण गार होऊ द्या. तर इथे बघा जाळी किती छान पडलेली आहे आणि मस्त असा मुगडाळीचा ढोकळा तयार झाला आहे. यासोबत खाण्यासाठी छान चटणी करूया आणि यावर आपल्याला एक तडकासुद्धा घालायचा आहे स्पेशल. तुम्हाला एकदा जाळी दाखवते बघू समोरून आणि किती स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. तर चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर आपला जो हा मुगडाळीचा ढोकळा आहे याच्या कडेचे 2-3 तुकडे घालायचे. याने चटणीची चव छान लागते आणि चटणीला मस्त असं बाइंडिंग येतं. तर हे 2-3 तुकडे घालते. तुम्ही चटणी किती प्रमाणात करताय त्यानुसार तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचाभर साखर घालायची आणि सोबतच हिरवी मिरची आणि आलं घालायचं. चटणी किती तुम्हाला तिखट करायची आहे त्यानुसार, आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर पाणी घालून छान अशी पातळसर चटणी वाटून घ्यायची. या ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणी थोडीशी पातळ असते, त्याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायची आहे. चटणी छान वाटून घेतली, मस्त रंग आहे आणि रंगसुद्धा अजिबात काळपट वगैरे झालेला नाही. हवं तर तुम्ही बर्फाचे तुकडे यामध्ये चटणी वाटताना घालू शकतात. परफेक्ट चटणी तयार झाली. इथे एकदा टेस्ट करून बघा, मीठ साखर कमी वाटली तर घालू शकतात. हा ढोकळा एखाद्या मोठ्या भांड्यात काढायचा आणि 1-1.5 चमचा तेल गरम करायचा आहे. तेल छान गरम झालं की एक लहान चमचाभर यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचाभर पांढरे तीळ घालायचे आणि छान लगेच गॅस बंद करायचा आणि ही खमंग फोडणी या मूगडाळीच्या ढोकळ्यावर किंवा खमणवर घालायची. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण बेसनचा ढोकळा करताना कसं गोड पाणी घालतो तसं यावर घातलं जात नाही. मस्त टॉस करून घ्यायचं, एकजीव करायचं. तुम्हाला आठवण करून देते, तुम्ही अजूनही रेसिपी आवडली असल्यास लाईक केला नसेल तर पटकन लाईक करा.
तर अगदी स्पॉन्जी खमंग असा आपला ढोकळा तयार आहे. स्ट्रीट स्टाईलच याला सर्वसुद्धा करूया. तर सर्व करताना ते लोकं मस्त असं प्लेटमध्ये ढोकळा देतात आणि बाजूने हिरवी चटणी टाकतात. हवं तर तुम्ही चटणी वेगळी वाटीमध्ये वगैरे सुद्धा सर्व करू शकतात. आता हा ढोकळा तुम्हाला खाऊन दाखवते. हा ढोकळा खूप मस्त झाला होता, पौष्टिक आहे मेन म्हणजे काहीच नाही, फक्त मूग डाळ आपण यामध्ये घातलेली आहे. मस्त लागतो, चव खूप छान लागते, चटपटीत अशी चटणी आहे, खाताना घशात अडकत नाही. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.